हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, वळूयात आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, केंद्र सरकारने सोने व चांदीच्या शिक्क्यांवर किती टक्के आयात शुल्क वाढवलेला आहे? तर उत्तर आहे पाच टक्के. तर केंद्र सरकारने सोने व चांदीच्या शिक्क्यांवर पाच टक्के आयात शुल्क वाढवलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारने सोने व चांदीच्या शिक्क्यांवर आयात शुल्क दहा टक्केवरून किती टक्के केला आहे? तर दहा टक्क्यांवरून पंधरा टक्के इतका आयात शुल्क सरकारने केलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त महाराष्ट्राचा चित्ररथ कोणत्या संकल्पनेवर आधारित होता? तर उत्तर आहे भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशाच्या सर्वोच्च नागरी सन्मान मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार कोणाला देऊन पुरस्कार देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे कर्पुरी ठाकूर यांना. तर कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कर्पुरी ठाकूर हे भारतरत्न पुरस्कार प्राप्त एकूण कितवे व्यक्ती ठरलेले आहे? तर कर्पुरी ठाकूर हे भारतरत्न पुरस्कार प्राप्त एकूण एकोणपन्नासावे व्यक्ती ठरलेले आहे. उत्तर आहे एकोणपन्नास. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कर्पुरी ठाकूर हे मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्राप्त कितवे व्यक्ती ठरलेले आहे? उत्तर आहे पंधरावे. तर कर्पुरी ठाकूर हे मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्राप्त पंधरावे व्यक्ती ठरलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कर्पुरी ठाकूर हे भारतरत्नाने सन्मानित होणारे बिहार राज्यातील कितवे नेते ठरलेले आहे? तर कर्पुरी ठाकूर हे बिहार राज्यातील भारतरत्न सन्मानित होणारे तिसरे व्यक्ती ठरलेले आहे, तिसरे नेते ठरलेले आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नुकताच भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेले कर्पुरी ठाकूर हे कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? तर कर्पुरी ठाकूर हे बिहार राज्याचे माजी मुख्यमंत्री होते. तर उत्तर आहे बिहार. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जाहीर झालेले कर्पुरी ठाकूर यांना कोणत्या नावाने ओळखले जात ओळखले जाते? उत्तर आहे जननायक या नावाने कर्पुरी ठाकूर यांना ओळखले जाते. उत्तर आहे जननायक. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताचा सर्वोच्च नागरी भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेले कर्पुरी ठाकूर यांना छोडो भारत आंदोलनात किती महिने तुरुंगवास झाला होता? तर उत्तर आहे सव्वीस महिने. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय शेअर बाजार जगात कितव्या क्रमांकावर पोहोचला आहे? तर भारतीय शेअर बाजार जगात चौथ्या क्रमांकावर पोहोचला आहे. उत्तर आहे चौथ्या. पुढचा प्रश्न पाहूया. देशात कोणता दिवस हा राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा करतात? तर देशामध्ये चोवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा करतात. पुढचा प्रश्न पाहूया. भारतात कोणत्या वर्षापासून दरवर्षी चोवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे दोन हजार आठ या वर्षापासून चोवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. तर उत्तर आहे दोन हजार आठपासून. पुढचा प्रश्न पाहूया. पंत प्रधानमंत्री सुरक्षा योजना कशाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे छतावरील सौर पॅनलशी. उत्तर आहे छतावरील सौर पॅनल. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, संस्थात्मक श्रेणीमध्ये सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर उत्तर आहे साठ पॅराशूट फील्ड हॉस्पिटल, उत्तर प्रदेश. तर संस्थात्मक श्रेणीमधील श्रेणीमध्ये सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार चोवीस साठ पॅराशूट फील्ड हॉस्पिटल जे उत्तर प्रदेशमध्ये आहे यांना प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, तांबे उत्खनन आणि खनन प्रकल् प्र प्रकल्पासाठी भारतीय शिष्टमंडळ कोणत्या देशाला भेट देणार आहे? उत्तर आहे झांबिया.
तर उत्तर आहे झाबिया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, यू पी सरकार कोणाला यू पी गौरव सन्मान देऊन सन्मानित केले? तर उत्तर आहे डॉक्टर रितू करिधर श्रीवास्तव व नवीन तिवारी यांना. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्रीय आरोग्यमंत्र्यांनी अलीकडेच कोणत्या राज्यात खोडलधाम ट्रस्ट कॅन्सर रुग्णालयाची पायाभरणी केली? उत्तर आहे गुजरात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतात दरवर्षी पराक्रम दिवस कधी साजरा केला जातो? तर भारतामध्ये दरवर्षी तेवीस जानेवारी या दिवशी पराक्रम दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, Bureau of Police Research and Development जो अलीकडेच चर्चेत होता कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो? उत्तर आहे गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येतो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अरवली पर्वतरांगेतील सर्वोच्च बिंदू कोणता आहे? तर अरवली पर्वतरांगेतील सर्वोच्च बिंदू आहे हे गुरुशिखर आहे. उत्तर आहे गुरुशिखर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणाच्या हस्ते आसामच्या गुवाहाटी आसाम ब्रेव्हहार्ट लचित बारफुकन पुरस्काराचे सॉरी बारफुकन पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले? तर उत्तर आहे अमित शहा यांच्या हस्ते. तर अमित शहा यांच्या हस्ते आसामच्या गुवाहाटी येथे आसाम्स ब्रेव्हहार्ट लचित बारफुकन पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील कच्ची खारी कला भौगोलिक संकेत म्हणजेच जी I tag प्राप्त करण्यात आला? तर उत्तर आहे गुजरात राज्यातील कच्ची खारी कला भौगोलिक संकेत प्रदान करण्यात आला आहे. उत्तर आहे गुजरात. पुढचा प्रश्न पाहूया. हमारा संविधान हमारा सन्मान या अखिल भारतीय मोहिमेचे उद्घाटन कोणी केले? उत्तर आहे जगदीप जगदीप धनखर यांनी.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, ऑस्कर दोन हजार चोवीससाठी नामांकन मिळालेले टू किल अ टायगर या माहितीपटाचे दिग्दर्शन कोणी केले आहे? उत्तर आहे Nisha Pahuja. To kill a tiger या माहितीपटाचे दिग्दर्शन निशा पाहुजा यांनी केलेले आहे आणि या माहितीपटाला ऑस्कर दोन हजार चोवीससाठी नामांकन मिळालेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, दोन हजार बावीस तेवीस हंगामासाठी हंगामासाठी बी सी सी आय पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये पॉली उमरगर पुर पुरस्कार कोणी जिंकला? तर उत्तर आहे शुभमन गिल यांनी जिंकला. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कर्पूरी ठाकूर यांना भारतरत्न मरणोत्तर भारतरत्न देण्यात येणार सॉरी देण्यात आला, ते कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? तर ते कर्पूरी ठाकूर हे बिहार राज्याचे माजी मुख्यमंत्री होते. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamsच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.